एकवीस SANGLI. जनावरांना अमानुष वागणूक देऊन कत्तल करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीर डांबून ठेवलेल्या प्रकरणी SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांच्या संयुक्त पथकाने कवठेमहांकाळ येथे चार ठिकाणी छापा टाकला. या पथकाने सुमारे पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीची दोनशे तीन जनावरे ताब्यात घेतली. पोलिसांनी या प्रकरणी कवठेमहांकाळ येथील चार जणांना जेरबंद केले. या प्रकरणी बाबुराव ज्ञानू चंदनशिवे, अनिकेत चंदनशिवे, संजय वाघमारे, हिम्मत चंदनशिवे यांना अटक केली. कवठेमहांकाळ येथे Shivajinagar, M I D C आणि थाबडेवाडी या चार ठिकाणी सापळा रचून छापा टाकला. यावेळी सुमारे दोनशे तीन लहान मोठी जनावरे दिसून आली. पोलिसांनी कत्तल करण्याच्या उद्देशाने खरेदी करून आणलेल्या सुमारे दोनशेपेक्षा जास्त लहान मोठी जनावरे दिल्ली ध्यान फाउंडेशनच्या ताब्यात दिली. पोलिसांना जर्सी गाई, म्हैशी, लहान रेडके असे एकूण तब्बल दोनशे तीन जनावरे पत्र्यांच्या शेडमध्ये आढळून आली. यापैकी जर्सी गाई, म्हैशींसह लहान मोठ्या दोनशेपेक्षा जास्त जनावरे पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवली होती. पोलिसांच्या मदतीने आणि येथील ध्यान फाउंडेशन यांच्या ताब्यात दिली. कत्तलखान्यातील जनावरे ठेवणाऱ्यांवर कारवाई रात्री उशिरापर्यंत चालू होती. फिर्यादी प्रतीक आप्पासाहेब ननवरे यांनी पोलिसात दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.